चला तर मी आता आले शंभू महादेवांच्या मंदिरात. आज सोमवार असल्यामुळे मी दर्शनाला आलेले आहे. तर तुम्ही इथे मंदिराजवळचा व्ह्यू बघू शकता. हाय, मी स्वाती स्वागत करते तुमच्या माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. चला तर मग कसे आहात तुम्ही जण? मजेत ना? मी पण मजेत. चला तर मग बघूया. चला तर मग या सगळेजण चहा प्यायला मस्त गरमागरम. बाहेर थंडीचं वातावरण, मस्त पाऊस चाललो आहे आणि मी इकडे चहा पिते. या चहा प्यायला. तर बघू शकता इथे मी आलेले आहे मंदिरात महादेवाच्या. आज सोमवार असल्यामुळे मी बार बारा एकच्या दरम्यान आलेले. आज एवढी गर्दी नव्हती, नाही तर लय गर्दी असते. बघा मंदिराजवळचा व्ह्यू. आता मी इथे दर्शन घेते आणि मग बोलते. गर्दी नसल्यामुळे छान मनसोक्त दर्शन होईल. चला तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. आता मी घरी आलेले आहे. तर म्हटलं आता कपाट भरपूर विस्कटलेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं आता कपाटच सध्या आपण आवरून घेऊया दुपारच्या वेळेस. तर म्हटलं आता कपाट आवरावं. तर बघू शकता मी इथे कपडे खाली काढलेले आहेत. तर आता घड्या घालून वगैरे घेते आणि मग तुम्हाला पुन्हा भेटते. बघू शकता इथे माझे कपाट आवरून झालेले आहे. मी कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थितपणे मांडलेले आहेत. तर तुम्ही पण मला सजेस्ट करा मी कसे मांडले, कसे नाही, कसे मांडायला पाहिजे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता कपाट छानपैकी मी आवरून ठेवलेलं आहे. आता म्हटलं भाजी निवडावं मेथीची. तर काल बाजार होता आमच्या इकडे, तर मेथीची भाजी ताजी ताजीच खुडायला छान असते, पण काल वेळच भेटला नाही. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर निवडून घ्यावा. तुम्ही पण कधी निवडता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता मस्तपैकी आता मी मेथी थोडी स्वस्त झाली आहे की नाही, तुमच्याकडे कशी आहे काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तशी मला मेथीची भाजी खूप आवडते. हिरव्या भाज्या पालेभाज्या खायलाच पाहिजे आहे की नाही. तर मग मी आहोंना बोलले का मेथीची भाजी घेऊन या, मला खूप आवडते. त्यासाठी म्हटलं चला आता निवडून घेऊया, म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकामध्ये आपण मेथीची भाजी बनवूया. तर चला मी निवडून घेते.
चला तर मी आता इथे संध्याकाळचा स्वयंपाकाला सुरुवात करते. बघा इथे मस्तपैकी आमचा स्वयंपाक तयारी चालू आहे. मिरची बनवलेली आहे. कांद्याचा वाटा.